ठाकरेंची सून बारामतीतून लढणार. या ठाकरेंच्या सूनबाई नेमक्या कोण आहेत आणि बारामतीतून त्या कुणाच्या बाजूने लढणार हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं पक्षात शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट पडले. त्यातच काही दिवसापूर्वी बारामती लोकसभेसाठी उमेदवार देण्याची घोषणा अजित पवारांनी केली होती. त्यामुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या असून बारामती लोकसभेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा ध्यास घेण्यात आला. यासाठी व्यूहरचना आखण्यास भाजपनं सुरुवात केली असून याचाच एक भाग म्हणून बारामती लोकसभेसाठी स्वतंत्र टीमची नियुक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली. शरद पवार यांची तीन टर्म खासदार असलेली कन्या सुप्रिया सुळे यांचा पराभव हे भाजपचं मिशन आहे. आजवरचे सर्व प्रयत्न फेल गेल्यानं आता नवीन नावाचा शोध सुरू आहे. आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची नातसून निहार बिंदुमाधव ठाकरे यांच्या पत्नी म्हणजे अंकिता ठाकरे पाटील यांचं नाव चर्चेत आलं आहे. भाजपचे नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री हर्षवर्धन पाटील यांची अंकिता ही कन्या आहे. बरोबर एक वर्षापूर्वी ठाकरे आणि पाटील यांची सोयरीक झाली. लोकसभा निवडणूक फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. बारामती लोकसभा मतदारसंघावर भाजपनं लक्ष केंद्रित केले. कोणत्याही परिस्थितीत यावेळी शरद पवार यांना धडा शिकवायचाच या तयारीत केंद्रातले नेते आहेत. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा यांचं नाव संभाव्य उमेदवार म्हणून समोर आलं. मात्र मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थ पवार यांना महायुतीची उमेदवारी दिल्यास बारामतीत दुसरं नाव पाहिजे म्हणून अंकिता पाटील ठाकरे यांचं नाव पुढे आलं. भाजपच्या उत्साही कार्यकर्त्यांनी अंकिता पाटील ठाकरे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून भावी खासदार म्हणून फ्लेक्स बॅनर्स लावलेले आहेत. काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची कन्या व भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांचे इंदापूर तालुक्यामध्ये भावी खासदारांचे फ्लेक्स झळकल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली. हे फ्लेक्स सोशल मीडियावर देखील चांगलेच व्हायरल होत असल्यानं अंकिता पाटील ठाकरे यांच्या नावाची चर्चा आता सुरू झाली. भाजपनं यापूर्वीच अ फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती अशी घोषणा करून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका जिंकण्याचा संकल्पच केलाय आणि यासाठी मिशन बारामती सुरू करण्यात आलं असून त्या बारामतीची निवडणूक प्रतिष्ठेचीच केली आहे. यापूर्वी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह अनेक भाजपच्या नेत्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला होता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीतर्फे महादेव जानकर व दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन यांनी इथून निवडणूक लढवली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची गणितं बदलली आहेत. काही महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपसोबत युती केल्यानं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप व मित्र पक्षाची ताकद वाढणार आहे. सध्या अंकिता ठाकरे पाटील यांच्याकडे भाजप युवा मोर्चाची जबाबदारी देण्यात आली आणि ही जबाबदारी स्वीकारून अंकिता यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली. तसेच युवकांचे संघटन सुद्धा त्यांनी सुरू केले. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा जास्त प्रभाव आहे. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना आव्हान द्यायचं झाल्यास त्याच तोडीचा उमेदवार देणं गरजेचं आहे. त्यामुळे अंकिता यांना ताकद देण्यास भाजपनं सुरुवात केली. आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी यापूर्वी अंकिता पाटील ठाकरे यांच्या नावाची चर्चा केवळ दबक्या आवाजात सुरू होती. मात्र आता त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी भावी खासदार असे फ्लेक्स लावण्यात आले असून सोशल मीडियावर कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी भावी खासदार अशा पोस्ट तयार केलेल्या आहेत. येत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघामधून अंकिता ठाकरे पाटील की सुप्रिया सुळे नेमकं कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.